नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी गौरव अविनाश इंगळे. पारंपरिकरित्याने पार पडत असलेला आमचा गजानन भंडारा हा 233 वर्ष पूर्ण झाले आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनंत चतुर्थीला गणपती विसर्जन होतात, पण असं आमचं एक श्री क्षेत्र भरतगाववाडी, तालुका जिल्हा सातारा असं एक गाव आहे की त्या गावचा भंडारा आज रात्री 12 वाजल्यापासून स्टार्ट होतो, उद्या दुपारी 5 वाजेपर्यंत हा संपन्न होतो. तरी हे फुलाची सजावट वगैरे मस्तपैकी केलेली आहे. काही फुलाची कमान आमच्या मंदिराच्या बाहेर सजवलेली आहे आणि एक योग्य अशी फुलाची कमान आमच्या इथे सजवलेली आहे. तरी रथाचे डेकोरेशन खालच्या साईडला तोरण चाललेलं आहे आणि इथं रथाची सजावट वरच्या साईडला चाललेली आहे, तरी ती आपण पाहू शकता. हा आमच्या गणपती मिरवणुकीचा रथ आहे, तरी त्याला योग्य अशा फुलाची सजावट करून सजवत असतात व सगळी ग्रामतील लोक इथे उपस्थित असतात व त्याच्या कामकाजाला योग्य अशी दिशा देतात. आता रात्रीच्या 2 वाजलेले आहेत. गावातील लोक इथं व्यवस्थित रथाची सजावट करण्यासाठी उपस्थित आहेत व योग्य रीतीने सजावट करून घेत आहेत. रथाची सजावट आमच्या गावचे उपसरपंच सचिन सोपान पवार व आल्याचे ठोक व्यापारी संदीप सोपान पवार हे गेले 10 वर्ष हे मिरवणुकीच्या रथाला सजावट करतात व मुंबई, पुणा, कोलकाता येथून फुले घेऊन या रथासाठी तातडीने सजवण्यासाठी फुले उपस्थित करतात व रथ योग्य अशा आकर्षक पद्धतीने सजवतात. आणि हे रात्रीच्या 2 वाजता हा सगळा लोकांच्या माहोलामध्ये रथ सजवला जातो. रात्रीचे 3 वाजलेले आहेत बघा. तरी आमच्या रथाची सजावट करताना हा चहा आणि बिस्किटचा नाश्ता चालू आहे. पोरांनी वाय थोडी विश्रांती घेतलेली आहे.
सरपंच.
ओके, आणि पुढील माहिती महेश देणार.
ही सजावट अशीच रात्रभर चालू राहणार आहे. गेली 16 वर्ष झालं श्रींचा रथ ह्या अशा पद्धतीने सजवला जातो. आपल्या गावचे सुपुत्र श्री सचिन सोपान पवार यांच्या सौजन्यातून या रथाची सजावट होत आहे. तरी आपण या मिरवणुकीचा Sam Salunkhe या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओ उद्या बघू शकता. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया! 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 मोरया!